महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व big media network group Bol Maharashtra.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य वदावे बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
नमस्कार, बोल महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी कुंदन वाजळे आहे. सध्या माढा लोकसभेची निवडणूक चालू आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण सध्या माढा तालुक्यातील आणि माढा विधानसभेच्या मतदारसंघातील लोकांच्या मनातील आपण या ठिकाणी नेमका खासदार कोण आहे आणि खासदार कोण होईल यासाठी आपण हे सध्या माढा तालुक्यातील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील सर्वे जाणून घेत आहे. आणि मी सध्या माढा तालुक्यातील अंजनगाव खिलोबा येथे या ठिकाणी आहे. या ठिकाणी काही अ, मतदार आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घ्या घेणार आहोत की नेमकं येथील मतदाराचं काय म्हणणं आहे. नमस्कार बाबा, आपलं नाव काय?
नमस्कार. मधुकर राजनाथ सुतार.
सध्या माढा लोकसभेची निवडणूक चालू आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीकडून अ, रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत आणि अ, महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील आहेत.
बरं.
नेमकं आपलं मतदान कोणाला असेल?
भाजपला.
भाजपला कशाबद्दल?
त्यांनी कामं केली, आम्हाला घरकुले दिली.
बर, अजून काय काय कामं केली?
क मग पैसे मग शेतकऱ्याला महिन्याला वर्षाला दोन बाऱ्या पैसे येतात मोदीचं.
बरं,
दुष्काळ निधी येते.
अ, काय लोक म्हणतात की विरोधक की यांना काहीच कामं केली नाही गेल्या दहा वर्षात.
म्हणणाऱ्याच्या काय तोंडाला हात लावायचा काय, पण मिळते सगळ्याला येते.
तुम्हाला काय काय योजना भेटल्या?
आम्हालाही काय घरकुलं आलं, पुन्हा म सा दुष्काळ निधी येते, परत पुन्हा रे रेशन फुकट मिळते.
बर,
हां, वर्षाला पैसे मिळतात आम्हाला मोदीकडून. आपण अर्धा तिकीट झालं लेडीजला.
हां हां बर
हां, चांगलं आहे सहकार्य त्यांचं.
बर बरं. विरोधक अ, तुमच्या इथं खासदार आलते का ह्याच्या आधी?
आलं ते
बर, तुमच्या गावात काय त्यांना विकास निधी दिलाय का?
दिला की.
बर, काय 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 त्यांना दिलंय?
लाईटसाठी पैसे दिलेत, रस्त्यासाठी पैसे दिलेत, रस्ते चालू आहेत चौकड.
बर बरं, या ठिकाणी एक- इथं महिला पण आहेत, त्यांना पण आपण विचारू नेमकं काय सांगाल तुम्ही?
माझं म्हणणं की अजून जरी पाच वर्ष मोदीचं सरकार आलं तर अजून आमच्यासारख्या गोरगरिबाचा अजून विकास होईल.
हां, बर, तुम्हाला सर भारत आपल्या राज्य सरकारनं या ठिकाणी अर्ध एस टीचं तिकीट मिळालं, तुम्हाला त्याचा काय फायदा झाला आहे का?
भरपूर झाला की, भरपूर करतोय आम्ही प्रवास.
प्रवास आपण केला आहे का त्याचा? मोदी सरकारनं काय कामं केली ते वाटतंय का तुम्हाला?
केली बी ना अजून बी करणार आहे.
बरं बरं, म्हणजे तुम्ही एकंदरीत म्हणजे तुमचं मत कुणाला असेल?
माझं मत भाजपला.
बरं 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 ब- नमस्कार, आप- आपलं नाव काय?
अं, दादा सुतार.
बर, सध्या निवडणुकीची अ, अ, सध्या निवडणूक चालू आहे, मग तुमचं मत कुणाला आहे?
हो.
काय मत बबन दादा जसं म्हणतील दादा मामा त्याप्रमाणे होईल.
बरं बरं म्हणजे
आम्ही दादा मामाच्या पाठीशी आहे, दादा मामाची माणसं आहे आम्ही.
बर
बबन दादा जो निर्णय घेतील आमदार त्यांच्या पाठीमागं आहे.
हां बरं, भाजप सरकारनं काय कामं केलीत का?
नाही, भरपूर केले आहेत रस्ते, परत चांगल्या चांगल्या क्वालिटीचे रस्ते झाले, पुलं झाली, परत रेश रेशन फुकटमध्ये दिले आणि आमच्या समाजासाठी विश्वकर्मा योजना वगैरे चालू केली.
हां
ते आणि का कागदपत्र वगैरे दिलेले आहेत, आणखीन काय झालेलं नाही, पण चालू केलेले आहे. बऱ्याचशा काही योजना अंमलात आणलेल्या आहेत.
हां
परत म्हाताऱ्या माणसाशनला एस टी फुकट, महिलांना एस टी फुकट आणि पगार बी चालू.
हां
बऱ्याचशा चांगले कामं केलेली आहेत, त्याची काही अडचण नाही.
बरं बरं
पण आदरणीय दादा जसं म्हणतील त्यांच्या मागं आम्ही जाऊच.
हां बरं बरं म्हणजे एकूण तुमचं मतदान हे आमदार बबनदादा शिंदे सांगतील त्याप्रमाणे होईल.
हां, त्याप्रमाणे होईल, दादांच्या मागं आम्ही.
बरं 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 बरं
हां, नमस्कार.
आपलं नाव काय?
सुनील जनार्दन कोरके.
बरं, सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे. या ठिकाणी महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर भाजपचे आहेत आणि महाविकास आघाडी आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील आहेत. आपलं मतदान कोणाला असेल?
आमचं मतदान दादा मामा सांगाल त्याला.
बरं बरं कशामुळं?
दादा मामाचा मा म्हणजे कामं आमची कुठली दादा मामाशिवाय होत नाही आणि ते सांगाल तेच आम्ही करतो ना.
बरं, त्यांना काय विकास केला आहे का दादा मामाने?
केलाही भरपूर.
बरं बरं म्हणजे त्यांना सांगाल तसं तुम्ही मतदान करणार.
हा.
बरं बरं बरं
माझं नाव राजाराम नामदेव नाईक नवरे, अंजनगाव खेलोबा.
हां
मी आमच्या भागाचे आमदार बबनदादा शिंदे यांनी आमची बरीचशी कामं केलेली आहेत, म्हणून आम्ही दादा सांगेल त्याला आम्ही मतदान करणार आहोत.
नवनाथ नारायण जाधव.
बरं, सध्या निवडणुका चालू आहेत या लोकसभेच्या. इथं महायुतीकडून अ, रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत आणि महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील आहे.
हं. हां.
म्हणजे सध्या आपल्या गावामध्ये
आता आपल्या गावात वर्षे दुई पार्ट्या आहेत त्या, अन् जास्त तुतारीला मतदान करणारी लोक आहे ते. पण आता काय तुतारीला मतदान लोक का करत नाही ते की स्थानिक लेवलला आमचे कामं करणारा जो माणूस आहे बबनराव शिंदे,
बर
आम्ही कुठं पोचू शकणार आहे बबनराव शिंद्यापाशी.
बर बर
त्याच्यामुळं दादा कुठल्या जरी पार्टीतनं कुठल्या पार्टीत गेलं तर दादाशिवाय ह्या अंजनगावातलं मतदान कुठंसुद्धा जाऊ शकत नाही.
बर. हां. बर
हे आमची अं, हीच आहे ना.
बर म्हणजे आ- बबनदादा शिंदे यांनी काय आपल्या गावात विकास कामं केलेत काय केले?
लय लय कामं केले ती ना.
बर
समजे दादाशिवाय आमचं म्हणजे पानच हलत नाही ना.
बर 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 विरोधात कर आपलं नाव काय?
हम्म.
माझं नाव लखन डोके.
बरं, सध्या लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत या. या ठिकाणी महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत आणि महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील आहे. आपलं मत काय आहे याबद्दल?
आमचं मत आता पूर्ण गावाचा जर विचार केला तर गावात अ, जवळजवळ साडे चार ते साडेचार हजार मतदार आहे. त्यापैकी हा साधारण लोकसभेला अडीच हजार मतदार पोल होईल.
हां.
पैकी एक साठ पासष्ट ते सत्तर टक्के मतदान अ, पवार साहेब तुतारीला आहे आणि त्यामध्ये वंचितचा पण उमेदवार आहे आणि बी जे पी एक अ, तीस टक्केमध्ये बाकीचे दोन.
बरं. बरं बरं म्हणजे का होईल पवार साहेबाला असं वाटतंय?
भाजपची जी ध्येय धोरण आहे ना, ती पूर्ण शेतकऱ्याच्या विरोधात आहे. ती अ, कांदा निर्यात बंदी होती. आता कांदा आता म्हणायला लागले कांदा निर्यात बंदी उठवली. अ, ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस साडेतीनशे रुपयाला गॅस होता, तो गॅस बाराशे रुपयाला केला.